नंबरची कुस्ती लागलेली आहे. त्या दोन्ही पोरी आणि उलटी गुरु निटवे म्हणून हरियाणाची महिला कुस्तीगीर आणि या माणदेशाची महिला कुस्तीगीराशी ढाकणीचे माजी सरपंच शंकर बाबू नरपाट यांचा सन्मान होतो. एकतीस हजार रुपयाची देणगी दिलेली. फोटोग्राफर फिरते राहा, आतली मंडळ फिरते राहा, आम्हाला कुस्ती दिसू द्या. हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र अशी लढत लागलेल्या आहे. बाहेर लावण्याचा प्रयत्न होता हरियाणाच्या महिला कुस्तीगीरांचा. तिनं अनेक राष्ट्रीय स्पर्धा गाजवलेल्या, पण माणदेशाची वाघीण काय लढायला लागली बघा. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. वा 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 वा, मानलं त्या पुरीला, वाघीण आहे वाघीण, काय लढायला लागली बघा. ही हरियाणाची नॅशनल चॅम्पियन असणारी महिला कुस्तीगीर आहे, पण तिला तोड द्यायला लागल्या. अहो, इथलं पाणीच निराळ आहे हो, इथल्या मातीतला गुणधर्मच वेगळा आहे. एकतीस हजार रुपये इनामाची देणगी जाते. ढाकणीचे माजी सरपंच शंकर बाबू नरपट यांचा सन्मान होतोय. एकच्या एकच्या गोचराचा प्रयत्न हरियाणाच्या पलवानाचा आणि इच्छा ओ, पण वाघाच्या काळजाला लागली. ओ वाघाच्या काळजाला लागली ही साताऱ्याची सुवर्ण कन्या. शंकर नरपट माजी सरपंच. शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आता पुढले पलवान चला, दोन हजार अडीच हजार रुपये रकमेतले पलवान चला. आता इथले फोटोग्राफर युट्यूब चॅनल वाले तुम्ही थोडं साईडला सरल्याशिवाय आम्हाला कुस्तीवर बोलता येत नाही. चर्चा विनिमय करायचे तर आमच्या साईटवर एका साईटवर करा. आदरणीय मोहन मिरकर सर यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद. किरण मान्य हात वरती करा. किरण मान्य विरुद्ध शुभम अशी कुस्ती लागते. आता क्रमांक पदार्थाचा यांच्या हातामध्ये असणारे पंधरा पैकी सहा नंबरची कुस्ती आता यामध्ये चालू. बापूराव देवा विरकर मसाईवाडी वाले शेठ यांच्या वतीनं एकावन्न हजार एकवीस हजार रुपये देणगी आलेले आहेत, त्यांचा सन्मान होतो. बापूराव देवा विरकर मसाईवाडी यांच्या वतीनं एकवीस हजार रुपये देणगी, त्यांचा सन्मान होतो.
एक हजार रुपये. किसन नामदेव विरकर पंतबस्ती अकराशे रुपये.
राघो विरकर.